आजरा रहिवाशी अन्याय निवारण समिती बनते आहे आजरेकरांसाठी देवदूत. नगरपंचायतने वाढीव घरफळा कर हा अचानक पाच पटीने वाढीव केल्याच्या पार्श्वभूमीवर निर्माण झालेली आजरा रहिवाशी अन्याय निवारण समिती ही आजरेकरांच्या समस्यांसाठी बनली आहे देवदूत. ही समिती परशुराम बामणे, सुधीर मुंज, ॲडव्होकेट शैलेश देशपांडे, बापू कुंभार, विजय थोरवत, मेजर जाधव, सावरतकर साहेब आणि त्यांचे सहकारी यांच्या अध्यक्षतेखाली कार्य करत असताना आजरेकरांच्या समस्या सोडवत आहे. नगरपंचायत नगरसेवकाचा कार्यकाळ संपल्यानंतरचा सर्व कारभार प्रशासनाच्या हाती आला. जी कामे रखडली गेली होती, ज्या कामाकडे प्रशासकीय अधिकारी यांनी कानाडोळा केला होता, अशी कामे का पूर्ण होत नाहीत असे विचारत आक्रमक भूमिका घेत एक एक समस्या मार्गी लावण्याचं काम अन्याय निवारण समितीने केले. प्रत्येक वॉर्डमधील सुरू असलेल्या विकास कामाचा आढावा घेतला. जिथे निकृष्ट दर्जाचे काम आढळून आले तिथे त्या त्या विभागाच्या संबंधित अधिकारी आणि कंत्राटी कामगारांना बोलवून त्यांना जाब विचारला व ती कामे नीट करून घेतली. शणकेश्वर ते बांदा हायवे कामकाजामुळे आजरेकरांच्या समोर उकरून ठेवलेला महामार्ग तसेच खंडित पाणीपुरवठा, होणाऱ्या गैरसोयी यामुळे वाढलेले धुळीचे साम्राज्य अशा अनेक समस्या सोडवत अन्याय निवारण समिती आजरेकरांच्या मनात घर करू लागले आहे. समितीच्या सदस्यांचे करावे तेवढे कौतुक कमीच आहे. आपली खाजगी कामे बाजूला सारत सगळे सदस्य अडचणीत असलेल्या आजरेकरांच्या मदतीसाठी तत्पर उभे आहेत. टँकरद्वारे पाणीपुरवठा असेल की आजरा बस स्थानकाची स्वच्छता, आजऱ्याचे व्यवस्थापन, रस्त्यावरील पडलेले खड्डे, फुटलेल्या पाईपलाईन, दिवाबत्तीच्या सोयी, विविध सांस्कृतिक कार्यक्रम अशा सर्व गोष्टी स्वतः राबताना ते दिसत आहेत. वाढीव कर तर रोखलाच, पण रजिस्ट्रेशन फी एक टक्का होती ती अन्याय निवारण समितीच्या विरोधामुळे रद्द करण्यात आली. Bureau report, S B N Marathi, Ajara.